नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 13 January 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिना आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वितीया आहे. नक्षत्र श्रवण आहे. योग वज्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 7:10 ते 8:31 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:11 ते 12:59 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:52 ते 11:14 आणि यमगंड काळ दुपारी 1:56 ते 3:18 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर केंद्र करणार आहे आणि शुक्राबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या 8व्या स्थानात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही चिंता किंवा त्या संदर्भातले काही विचार आजच्या दिवशी येऊ शकतील. स्वतःच्या मानसिकतेवरती थोडंसं कंट्रोल करणं आवश्यक राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काय अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. व्ययातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. कॉन्फिडन्स तुमचा खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी प्रवासादरम्यान थोडीशी काळजी घेणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे अनपेक्षित थोडासा स्ट्रेस वगैरे जाणवेल. भविष्यकालीन योजनाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. षष्ठात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा होतील, परंतु स्ट्रेस टेन्शन थोडं जास्त प्रमाणात जाणवेल. आरोग्याकडे लक्ष द्या. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. पंचमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होऊ शकतील, त्याकडे लक्ष देणं आवश्यक राहील. त्याचप्रमाणे जर का तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तींवरचे नातेसंबंध खूपच सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. चतुर्थातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्यावर सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवरून वाद होऊ शकतील, काळजी घ्या. मात्र घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तृतीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण शुभफलदायी राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही उत्तम लाभ होऊ शकतील. भाग्याचे साथ सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे लाभू शकेल. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हातावेगळी करू शकता आणि ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. द्वितीयात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या जे स्त्री वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले अपेक्षित लाभ मिळू शकतात. काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. परंतु आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कमिटमेंट, प्रॉमिसेस करू नका. त्याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या व्ययातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्या प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे. काळजी घेणं आवश्यक राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. चतुर्थातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी बराचसा उत्साहवर्धक सुद्धा राहील. तुमच्या एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. घरातल्या व्यक्तींवर छोट्या मोठ्या गोष्टींवर वाद होऊ शकतील. मात्र मित्र परिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्यावर बाहेर फिरायला जाणं, काही चांगले लाभ होणं अशा प्रकारच्या काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या दशम्यातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा ताणतणावाचा दिसून येईल. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र कामं पूर्ण होताना कठीण होऊन बसेल. काही त्रासदायक गोष्टींना सुद्धा सामोरं जावं लागेल. तुमचं जे कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही सकारात्मक घटना घडू शकतील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. भाग्यातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवा. तुमच्या मित्रपरिवारावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वाद होऊ शकतील. मात्र आजचा जो दिवस आहे तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 13 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.